नमस्कार, दैनिक क्रांतिकारी जय भीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. क्रांतिकारी जय भीमचा आवाज विधानसभेत गरजला. जिल्ह्यातून तसेच राज्यातून क्रांतिकारी जय भीमचं कौतुक. राज्य शासनाने 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. त्याचे परिपत्रक 28 जून 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले. यातील काही त्रुटी किंवा इतर पात्र लाभार्थ्यांच्या मागण्या या अनुषंगाने दैनिक तिरंगा रक्षक आणि क्रांतिकारी जय भीमच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला होता. 30 जूनच्या अंकामध्ये हे वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर या वृत्ताची दखल घेऊन माजी मुख्यमंत्री, कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात सुधारणा करण्याची मागणी केली. दैनिक क्रांतिकारी जय भीमच्या निर्भीड लेखणीची विधानसभेत दखल घेण्यात आली आणि याबाबत राज्य शासन पुढील निर्णय लवकरच घेणार असल्याचं आश्वासन मिळाल्यामुळे क्रांतिकारी जय भीमचं कौतुक संपूर्ण राज्यातून केलं जात.